विद्यार्थी मित्रांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे सकारात्मकता. एक छोटंसं कुटुंब असतं. अगदी साध्या पत्र्याच्या घरामध्ये राहणारं हे कुटुंब आपल्या आयुष्यामध्ये पै पै जमा करून जगणारे हे कुटुंब, त्यांचं एकच स्वप्न असतं की भविष्यामध्ये आपण एक सुंदर असं घर बांधावं, पक्कं घर बांधावं आणि त्या घरामध्ये राहायला जावं. कालांतरानं ती व्यक्ती एक सुंदर असं टुमदार असं घर बांधते. अथक परिश्रमातून पै पै साठवून एक सुंदर असं घर बांधते आणि घर बांधल्यानंतर त्याला असं वाटतं की आता आपण या आपल्या झोपडीतून, या आपल्या साध्या पत्र्याच्या घरामधून आपण आता मोठ्या घरामध्ये राहायला जाणार आहोत. हा विचार त्याला खूप सुखावत असतो. घराचं बांधकाम पूर्ण झालेलं असतं. बांधकाम पूर्ण झाल्यानंतर त्याच्या घराची जी आपण ज्याला गृहप्रवेश म्हणतो, हा 2 दिवसावरती येऊन ठेपलेला असतो. आणि 2 दिवसावरती त्याच्या घराचा आलेला गृहप्रवेश, पण तेवढ्यामध्ये काय होतं, तेवढ्यामध्ये भूकंप होतो. भूकंप झाल्यानंतर त्यानं बांधलेलं जे नवं घर असतं ना, ते जमीनदोस्त होतं. झोपडपट्टीमध्ये राहणारा हा माणूस, पत्र्याच्या रूममध्ये राहणारा हा माणूस, त्याला समजतं की आपण जे बांधलेलं घर होतं ना, हे भूकंपामध्ये पूर्ण कोसळलंय. त्याला कळाल्यानंतर तो लगेच बाजारामध्ये जातो आणि मिठाईची बॉक्स खरेदी करण्यासाठी तो बाजारामध्ये जातो. तोपर्यंत त्याच्या गल्लीमधली असणारी इतर जी माणसं आहेत, इतर त्याची जी मित्र कंपनी आहे, परिवार आहे, हा त्या जमीनदोस्त झालेल्या घराजवळ येऊन थांबलेले असतात आणि सगळे हळहळ व्यक्त करत असतात की खूप गरीब माणूस आहे हो, पै पै करून त्यानं एवढं मोठं घर बांधलं, त्याच्या जीवनाचं जे अंतिम ध्येय होतं, स्वप्न होतं की पक्क्या घरामध्ये, चांगल्या घरामध्ये राहावं, कुटुंबाला घेऊन राहावं, परंतु खूप वाईट झालं हो. आणि तेवढ्यामध्ये हा पठ्ठ्या मिठाईचे बॉक्स घेऊन त्या गर्दीमध्ये येतो, घराजवळ येतो, पाहतो सगळी गर्दी जमलेली असते, लोक हळहळ व्यक्त करत असतात आणि हा आल्यानंतर म्हणतो घ्या पेढे. सगळ्यांना पेढे वाटत सुटतो. लोक म्हणतात अरे काय वेडा बिडा झालाय का हा? लोक आश्चर्यचकित होतात ना, अरे तू बांधलेलं एवढं पै पै करून बांधलेलं एवढं मोठं घर पडलंय आणि तू पेढे वाटतोस खुशाल.
तो म्हणतो, अरे बाबांनो, तुम्ही फक्त एका बाजूने विचार करताय, तुम्ही फक्त नकारात्मक विचार करताय. अरे विचार करा, हाच भूकंप जर 2 दिवसांना झाला असता आणि मी या घरामध्ये जर राहायला आलो असतो, माझं पूर्ण कुटुंब घेऊन, माझी मुलं बाळं घेऊन, माझी बायको घेऊन मी जर या घरामध्ये राहायला आलो असतो आणि हा भूकंप झाला असता, तर आज मी इथं राहिलो असतो का? आज मी तुम्हाला दिसलो असतो का? अरे झालंय ते चांगलंच झालंय. मी इथे येण्याच्या अगोदर भूकंप झाला, चला जाऊ द्या, देवाजीच्या मनामध्ये नसेल, पण मला तर त्यांना सुरक्षित ठेवलं ना. मित्रांनो, आपण जसा विचार करतो ना तसं आपण बनतो. आपल्या विचारावरच आपलं वागणं अवलंबून असतं. सकारात्मक विचार करणारे ज्या व्यक्ती असतात ना, यांना जर गुलाबाचं झाड दाखवलं ना फूल आलेलं, तर सकारात्मक व्यक्तींना फूल दिसेल, आणि जे नकारात्मक व्यक्ती असतात ना विचार करणारे, त्यांना त्याला काटे दिसतील. कुठल्याही समस्येकडे आपण सकारात्मकतेनं पाहिलं, पॉझिटिव्हिटीनं जर पाहिलं, तर कितीही मोठी समस्या असू द्या, चुटकीसरशी खलास होऊन जाते. त्या माणसानं शेवटी सगळ्यांना सांगितलं, अरे सर सलामत तो पगडी 50.